राजकीय पदाधिकारी, उद्योजक यांनी कुस्तीकडे आर्थिकदृष्ट्या लक्ष देणं गरजेचं असून कुस्तीला राजाश्रय मिळणं महत्त्वाचं असल्याचं मत श्रद्धानंद तालीमचे अध्यक्ष श्रीशैल बनशेट्टी यांनी व्यक्त केलं.
शहरातील नवी पेठ भागात असलेल्या भगवा आखाडा तालीममध्ये कुस्तीचे धडे घेऊन लहानाचे मोठे झालेले शहर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान राजकुमार सुरेश खरात यांच्या वतीनं भगवा आखाडामधील लहान पैलवानांना तसंच लहान मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी बदाम तूप आदी खुराकाचं वाटप करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी श्रीशैल बनशेट्टी तसंच दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक कृष्णकांत चव्हाण यांच्या हस्ते या खुराकाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान कुस्ती हा खेळ मन, मेंदू, मनगटाच्या जोरावर खेळला जाणारा पारंपरिक खेळ आहे. या खेळाकडं सध्या सर्वांचंच दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र आणि केंद्र शासनानं आणखी जास्तीत जास्त चालना या खेळाला देण्यासाठी जास्तीत जास्त मदत करणं गरजेचं असून राजकीय तसंच उद्योग क्षेत्रातील व्यक्तींनी कुस्तीकडं आर्थिकदृष्ट्या लक्ष देणं आणि कुस्ती खेळाला राजाश्रय मिळणं गरजेचं असल्याचं मत यावेळी श्रद्धानंद तालीमचे अध्यक्ष श्रीशैल बनशेट्टी यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी वस्ताद दशरथ मिसाळ, अमर दुधाळ, माजी नगरसेवक प्रभाकर काशीद, राजाभाऊ परळकर, मराठवाडा केसरी पैलवान अतिश मोरे, वैजनाथ जाधव, महेश कोळी, विठ्ठल कलागते, नागेश शेट्टे, राजू शिंदे, दीपक बहिरवाडे, नवनाथ खरात, ज्योतिसिंग मनसावाले, नितीन साठे, शंकर गुंगेवाले, युवराज परळकर, गणेश कलागते आदींसह भगवा आखाडा तालमीतील पैलवान तसंच वस्तादांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.